मिरजेत प्रभाग क्रमांक 5 किल्ला भाग भागातील अंतर्गत बोळांचे काँक्रिटीकरण काम पूर्ण, आज नागरिकांच्या हस्ते लोकार्पण. मिरज प्रभाग क्रमांक 5 मध्ये अंतिम टप्प्यातील विकासकामे मार्गी लावण्यासाठी माजी नगरसेवक करणदादा जामदार तसेच माजी नगरसेविका मालन हुलवान यांनी विकास निधी मंजूर करून आणला आहे. पोलीस लाईन येथील अंतर्गत बोळ तसेच नरसिंह मंदिर जवळ शिंदेबोळ येथील रस्त्याचे काँक्रिटीकरण काम पूर्ण झाल्याने आज लोकार्पण कार्यक्रम संपन्न झाला. माजी नगरसेवक करणदादा जामदार आणि माजी नगरसेविका मालन हुलवान यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 5 मधील रस्ते, गटारी तसेच पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असून अंतिम टप्प्यातील विकास कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. राहिलेली कामे लवकरच पूर्ण करण्याचा मानस आज यावेळी करण जामदार यांनी व्यक्त केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते चंदू हुलवान यांच्यासह प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकामधील मिरज विभागातील वॉर्ड क्रमांक 5 मधील किल्ला भाग येथे पोलीस लाईनच्या मागचा एक बोळ, तसंच किल्ला भागातील नरसिंह मंदिरजवळचा एक शिंदे बोळ, असे टोटल 2 बोळचं कॉन्क्रिटीकरणाचं ओपनिंग करण्यात आलं इथल्या स्थानिक नागरिकांच्या हस्ते. हा टोटल स्थानिक विकास निधीमधून खर्च केलेला 15 लाखाचा निधी होता. हा गेले कित्येक वर्ष ह्या नागरिकांची मागणी होती. इथं आधी पेविंग ब्लॉक्स होते, ते खराब झालेले आणि रस्ता खराब झालेला, त्यामुळे इथल्या नागरिकांच्या मागणीनुसार इथं आम्ही हा रस्त्याचा उद्घाटन केलेला आहे. तसंच किल्ला भागातील अजून एक 2 ते 3 बोर्ड राहिलेले असतील जे रस्ते करायचे झाले आहेत, ते पण आता मंजूर झालेले आहेत. फक्त काही टेक्निकल इश्यूमुळे त्यांचं टेंडर व्हायचं राहिलेलं आहे. ते सुद्धा 3-4 बोर्ड जे शिल्लक आहेत ते पण येत्या 1-2 महिन्यात काम चालवून त्याचंही काम संपेल. तसं बघितलं तर मग किल्ला भागातील ड्रेनेजचं असेल, पिण्याचं पाणी असेल, लाईटचं असेल किंवा रस्त्याचं असेल, हे जवळपास येत्या महिन्या 2 महिन्यात सगळी कामं संपतात.
Bureau report, SBN Marathi, Miraj.